Hello everyone, welcome to Double Academy. पहा, DMER ची तुमची जी एक्झाम आहे ती एक्झाम डेट ऑलरेडी डिक्लेअर झालेली तुम्हाला सर्वांना कल्पना आहे आणि त्याच रिगार्डिंग आता शिफ्ट वाईज टाइम टेबल जे आहे ते देखील डिक्लेअर झालेलं आहे. म्हणजे कोणत्या पोस्टसाठी एक्झाम कोणत्या शिफ्टमध्ये होणार आहे, कोणत्या दिवशी होणार आहे, याची डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी बघा, अकॅडमीमध्ये DMER मध्ये ज्या काही डिफरंट वेकन्सी आलेल्या होत्या, जसं की फार्मासिस्ट असेल, लॅब टेक्निशियन असेल, लॅब असिस्टंट, तर या पदांसाठी फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच जी आहे ती सुरू झालेली आहे. मला वाटते सोळा सतरा सप्टेंबर पासून तुमची एक्झाम जी आहे ती सुरू होणार आहे. मग त्या रिगार्डिंग ही फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच जी आहे ती नवीन बॅच सुरू झालेली आहे. याच्यामध्ये जे तुमचे एक्झामसाठी मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक आहेत त्याचे डिटेल डिटेल जे सिलेबस आहे तो कव्हर केला जातो. ई बुक आणि नोट्स जे आहेत त्या तुम्हाला त्या रिगार्डिंग प्रोव्हाइड केले जातात आणि टेस्ट सिरीज सुद्धा तुम्हाला प्रोव्हाइड केले जाणार आहेत. तसेच तुम्हाला जर कॉन्फिडन्स येत नसेल तर ही डेफिनेटली बॅच तुम्ही जॉईन करू शकताय. याच्यामुळे तुमचा कॉन्फिडन्स लेवल बूस्ट होईल, तुम्हाला टेस्ट सिरीज पण त्या बॅचमध्ये अवेलेबल होणार आहेत. मग या रिगार्डिंग ही न्यू बॅच जी आहे ती सुरू झालेली आहे आणि त्या त्या संबंधी तुम तुमचे काही डाऊट्स आहेत किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायची आहे तर त्या केसमध्ये तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती. तर यानंतर आता आपण बघणार आहोत की DMER जे shift wise time table declare झालेलं आहे त्या त्या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन. तर बघा, जसं मी तुम्हाला सांगितलं की अठरा सप्टेंबर ते एकोणतीस सप्टेंबर हे तुमचं टाइम म्हणजे हे डेट जे आहेत त्या ऑलरेडी डिक्लेअर केलेल्या होत्या DMER आणि आता जे आहे तुमचं पोस्ट वाईज शिफ्ट वाईज जे टाइम टेबल आहे ते डिक्लेअर केलेलं आहे. तर डिटेलमध्ये तुम्ही कोणत्या पोस्टसाठी फॉर्म फिलअप केलेला आहे, मग त्याच पोस्टची एक्झाम कधी होणार आहे, कोणत्या शिफ्टमध्ये होणार आहे, या रिगार्डिंग ही इन्फॉर्मेशन आहे. तर ज्या ज्या स्टुडंटनी फॉर्म फिलअप केलेला आहे त्यांच्यासाठी मोस्ट इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन असणार आहे. पहा, तर यामध्ये बघा, डे फर्स्ट जो आहे किंवा डे वन जो आहे त्या दिवशी म्हणजे अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला तीन शिफ्टमध्ये एक्झाम होणार आहे आणि शिफ्ट वन मध्ये फार्मसिस्ट, डेंटल टेक्निशियन यांची एक्झाम होणार आहे. बघा, फार्मसिस्टचे फार चांगले पोस्ट जे आहेत त्याच्यासाठी ऍडव्हर्टाइजमेंट आलेली होती, बरेच स्टुडंट प्रिपरेशन करत आहेत, बॅचचे स्टुडंट सुद्धा आहेत. तर लक्षात घ्या, तुमची जी शिफ्ट वन म्हणजे अठरा सप्टेंबरच्या शिफ्ट वन ला फार्मसिस्ट आणि डेंटल टेक्निशियन यांची एक्झाम होणार आहे. त्यानंतर शिफ्ट टू जी आहे अठरा सप्टेंबरचीच, त्यामध्ये फार्मसिस्ट आणि इलेक्ट्रोकार्डिओग्राफ टेक्निशियन जे आहेत त्यांची एक्झाम जी आहे ती कंडक्ट होणार आहे. शिफ्ट थ्री थ्री ला फार्मसिस्ट आणि एक्सरे असिस्टंट जे आहेत त्यांची एक्झाम होणार आहे. याचा अर्थ क्लिअर आहे की डे वन अठरा सप्टेंबरला फार्मसिस्ट यांची तिन्ही शिफ्टमध्ये जे आहे एक्झाम कंडक्ट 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 होणार आहे. त्यामुळे कन्सिडर करू शकताय की सतरा सप्टेंबर पर्यंतचाच वेळ तुम्हाला अभ्यासासाठी मिळणार आहे. त्याच्यामुळे फार्मसिस्ट या पदासाठी फॉर्म फिलअप केलेले जे स्टुडंट आहेत त्यांनी लक्षात घ्यायचे की अठरा सप्टेंबरला तिन्ही शिफ्टमध्ये तुमची एक्झाम जी आहे ती होणार आहे. त्याच्यानंतर एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस जी शिफ्ट चौथी आहे म्हणजे त्या दिवसाची पहिली शिफ्ट असणार आहे डे टू ची, त्यामध्ये पण फार्मसिस्ट आणि लायब्ररी असिस्टंट या पदांसाठी एक्झाम होणार आहे. दुसरी जी शिफ्ट असणार आहे म्हणजे टोटल मधली शिफ्ट पाचवी असणार आहे, दुसऱ्या दिवसाची दुसरी शिफ्ट आहे, तर या दिवशी फार्मसिस्ट आणि एक्स रे टेक्निशियन यांची एक्झाम कंडक्ट होणार आहे. आणि त्या त्याच दिवसाची म्हणजे नाईन्टीन सप्टेंबरची सेकंड डे जी थर्ड Shift आहे त्या दिवशी फार्मासिस्ट आणि फिजिओथेरपिस्ट यांची एक्झाम जी आहे ती कंडक्ट होणार आहे. त्यानंतर ट्वेंटी सेकंड सप्टेंबरला तुमची एक्झाम होणार आहे. नाईन्टीन नंतर ट्वेंटी ट्वेंटी ऑफ सप्टेंबर आणि ट्वेंटी फर्स्ट ऑफ सप्टेंबर म्हणजे वीस आणि एकवीस सप्टेंबरला एक्झाम होणार नाहीये, डेट नाहीये. ठीक आहे, डायरेक्ट बावीस सप्टेंबरला आहे. आणि त्याची जी पहिली Shift आहे त्याच्यामध्ये पण फार्मासिस्ट आणि लायब्ररीयनची एक्झाम होणार आहे. Shift दुसरी जी आहे त्याच्यामध्ये फार्मासिस्ट आणि डायटिशियन असणार आहेत आणि Shift तिसरी जी आहे त्याच्यामध्ये फार्मासिस्ट आणि हायर ग्रेड स्टेनोग्राफर जे आहेत त्यांच्यासाठी एक्झाम जी आहे ती कंडक्ट होणार आहे. त्याच्यानंतर तेवीस तारखेला तुमचा पेपर असणार आहे, तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. मग पहिली Shift जी आहे त्याच्यामध्ये फार्मासिस्ट आणि डॉक्युमेंटलिस्ट यांची एक्झाम होणार आहे. दुसऱ्या Shift मध्ये फार्मासिस्ट आहेत आणि तिसऱ्या Shift मध्ये पण फार्मासिस्ट आहेत. त्याच्यानंतर कंटिन्युअस एक्झाम आहे बघा, बावीस सप्टेंबर, तेवीस सप्टेंबर, त्याच्यानंतर चोवीस सप्टेंबरला पण एक्झाम आहे. म्हणजे मध्ये फक्त वीस आणि एकवीस सप्टेंबरला तुमची एक्झाम होणार नाही. अठरा सप्टेंबर, एकोणीस सप्टेंबरला एक्झाम होणार आहे, बावीस सप्टेंबरला होणार आहे, तेवीस सप्टेंबरला होणार आहे. चोवीस सप्टेंबरचे आपण Shift बघत आहोत. तर फर्स्ट Shift मध्ये फार्मासिस्ट आहे, सेकंड आणि थर्ड दोन्ही Shiftला फार्मासिस्टचीच एक्झाम होणार आहे. याचा अर्थ क्लिअर आहे की फार्मासिस्ट या पदांसाठी फॉर्म फिलअप करणाऱ्या स्टुडंट्सचे नंबर जास्त आहेत आणि त्या कारणास्तव तुमचे रोज फार्मासिस्टचे तिन्ही Shift मध्ये पेपर जे आहेत ते कंडक्ट होत आहेत. समजत आहे का पहा. त्यानंतर आहे twenty fifth of September two thousand twenty five, त्यामध्ये पण Shift फर्स्ट जी आहे त्याच्यामध्ये ड्रायव्हर या पदासाठी फॉर्म फिलअप केलेल्या स्टुडंटची एक्झाम होणार आहे. सेकंड Shift मध्ये लॅबोरेटरी असिस्टंट आणि थर्ड Shift मध्ये लॅबोरेटरी टेक्निशियन. तर लक्षात घ्या, लॅब असिस्टंट आणि लॅब टेक्निशियन या पदांसाठी जी एक्झाम कंडक्ट होणार आहे ती ट्वेंटी फिफ्थ ऑफ सप्टेंबरला होणार आहे. यापूर्वी आपण कुठेच लॅबोरेटरी टेक्निशियन आणि लॅब असिस्टंटसाठी एक्झामचा डे कन्सिडर केलेला नव्हता किंवा दिलेला नाहीये. याचा अर्थ ट्वेंटी फिफ्थ ऑफ सप्टेंबरला तुमची एक्झाम जी आहे सेकंड आणि थर्ड Shiftला होणार आहे. त्यानंतर बघा ट्वेंटी सिक्स्थ ऑफ सप्टेंबरला फर्स्ट Shift जी आहे सोशल सर्व्हिस सुप्रिटेंडंट याच्यासाठी एक्झाम जी आहे ती कंडक्ट होणार आहे. सेकंड Shift मध्ये social social service superintendent medical यांच्यासाठी एक्झाम कंडक्ट होणार आहे. आणि लास्ट डे डे एट जो आहे twenty ninth of September two thousand twenty five म्हणजे एकोणतीस सप्टेंबरला तीन पद तीन Shift मध्ये एक्झाम होतीये. त्याच्यामध्ये पण laboratory technician, lower grade stenographer आणि सोशल सर्व्हिस सुप्रिटेंडंट यांच्यासाठी एक्झाम जी आहे ती कंडक्ट होणार आहे. ठीक आहे, तर लक्षात घ्या, महत्वाची इन्फॉर्मेशन अशी आहे की ट्वेंटी फिफ्थ ऑफ म्हणजे पंचवीस सप्टेंबरलाच लॅबोरेटरी असिस्टंट, लॅबोरेटरी टेक्निशियन यांचे एक्झाम जी आहे ती कंडक्ट होणार आहे. आणि त्याच्यानंतर नेक्स्ट लॅबोरेटरी टेक्निशियनची जे एक्झाम होईल ती एकोणतीस सप्टेंबर फर्स्ट Shift मध्ये होणार आहे. आणि फार्मासिस्ट मात्र ऑलमोस्ट एव्हरी डे आहे.
ट्वेंटी फोर्थ ऑफ सप्टेंबर पर्यंत. याचा अर्थ फार्मासिस्ट या पदासाठी फॉर्म फिलअप केलेल्या स्टुडंट्सचे नंबर जास्त आहेत. लॅब असिस्टंट आणि लॅब टेक्निशियनची एकूण दोनच दिवस एक्झाम जी आहे ती कंडक्ट होणार आहे. तर अशा पद्धतीने आपण बघितलेलं आहे की कोणत्या दिवशी कोणत्या शिफ्टमध्ये कोणत्या पदासाठी जी एक्झाम आहे ती कंडक्ट केली जाणार आहे या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन. तर लक्षात घ्या, अठरा सप्टेंबर पासून तुमची एक्झाम कंडक्ट व्हायला सुरुवात होणार आहे आणि अठ्ठावीस सप्टेंबर पर्यंत, सव्वीस सप्टेंबर पर्यंत ही एक्झाम जी आहे ती कंडक्ट होणार आहे. तर या रिगार्डिंग डिटेल जे तुमचं टाइम टेबल आहे ते तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलं जाईल किंवा टेलिग्राम चॅनलवरती पण तुमच्यासाठी सेंड केलं जाणार आहे, त्याची तुम्ही सर्वांनी नोंद घ्यायची आहे. तर बघा, या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे की DMER चे Shift वाईज जे डिटेल टाइम टेबल डिक्लेअर झालेलं आहे त्या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन, म्हणजे कोणत्या पदाची एक्झाम एक्झॅक्टली केव्हा होणार आहे त्याची डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. आणि लक्षात घ्या, DMER मध्ये जे फार्मासिस्ट असतील, लॅब टेक्निशियन, लॅब असिस्टंट या पदांसाठी फॉर्म फिलअप केलेले जे स्टुडंट्स आहेत ते सध्या प्रिपरेशन करत असतील किंवा वर्किंग प्रोफेशनल आहात आणि स्टील तुम्ही प्रिपरेशन करत आहात आणि बऱ्याच कालावधीत अभ्यास केल्यानंतर देखील तुम्हाला कॉन्फिडन्स वाटत नसेल तर तुम्ही फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच जी आहे DMER साठी ती जॉईन करू शकताय. त्याच्यामध्ये जो तुमचा सिलेबसचा इम्पॉर्टंट पोर्शन आहे ज्याच्यावरती प्रिव्हियस इयरली सर्वात जास्त क्वेश्चन विचारले गेलेले आहेत अशा असे क्वेश्चन्स किंवा हा सिलेबस जो आहे तो कव्हर केला जातो. तुम्हाला ई बुक प्रोव्हाइड केले जातात आणि टेस्ट सिरीज देखील तुमच्या तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. आणि जे पण तुमचे सब्जेक्ट वीक आहेत त्या रिगार्डिंग तुम्हाला टीचर्स जे आहेत गायडन्स प्रोव्हाइड करतील. तर या रिगार्डिंग तुम्हाला ही बॅच जॉईन करायची आहे किंवा तुमचे काही डाऊट आहेत तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती. पहा, या चॅनल मार्फत असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज जे आहेत तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात, त्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.